<clears throat> बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्याबद्दल बोललं जातं, परंतु शेतकऱ्याला त्याचा मोबदला भेटला जात नाहीये. त्याच अनुषंगाने सोलापूरमध्ये इथं जिल्हा परिषद या ठिकाणी काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे. तर काय मागण्या काय नेमकं आपल्या?
मागण्या एकच आहे की शेतकरी हा अंधारात आहे. दिवाळीसारखा मोठा सण आलेला आहे, पण राज्य सरकार, मुख्यमंत्री, त्यांचे दोन्ही मुख्यमंत्री यांनी हजारो कोटीच्या हाती तेहतीस हजार कोटीचे या ठिकाणी पॅकेज जाहीर केलं, पण प्रत्यक्षात शेतकऱ्याला काही आलं नाही. त्यामुळे आज काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली व आमच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही शेतकऱ्यांसाठी हा काळा दिवस, ही दिवाळी काळी साजरी करतोय. त्यामुळे सगळेजण आम्ही खरडा भाकर खाऊन या ठिकाणी ही दिवाळी साजरी करणार आहे. शेतकऱ्यांचा अतोनात नुकसान झालं आणि महाराष्ट्राचे जे मंत्रिमंडळ आहे, जे मंत्री संत्री आहेत, ते मात्र दिवाळी बंगल्यामध्ये करतायत, पण प्रत्यक्षात शेतकरी हा काळा दिवस आता साजरे करतोय. ज्या शेतकऱ्यांना अतोनात नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना ह्यांनी मदत करायची घोषणा केली, ती ती फक्त घोषणा कागदावर आहे, प्रत्यक्षात शेतकऱ्याला न मिळाल्यामुळं ही दिवाळी काळी साजरी आम्ही करतोय.
तर मला सांगा की आता या दिवाळीनिमित्त सगळ्यांनी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना दिल्यात आणि देखील काही लोकांना खाऊ वाटप केलेलं आहे, परंतु शेतकऱ्याच्या वाट्याला काळी दिवाळी असा हा तुमचा मोर्चाचा जयघोष आहे, तर काय?
आजचं जे आंदोलन आहे खरोखरच हे भावनिक आंदोलन आहे. शेतकरी खरोखरच काळी दिवाळी करतोय आणि या मंत्री संत्री ज्या हे दोन उपमुख्यमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील यांना खरोखरच लाजा वाटल्या पाहिजे की शेतकऱ्याच्या डोळ्यातनं पाणी येत असताना घरातील पुरणपोळी आणि लाडू खातात. त्यामुळं आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्वांच्या वतीनं आम्ही त्यांचा जाहीर जाहीर निषेध करतो.
सोयाबीन असेल किंवा अशा वेगवेगळ्या पिकं आहेत, वेगवेगळ्या पिकं आहेत, त्या पिकांना म्हणावा असा मोबदला भेटलेला नाहीये, तर त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपण विचारलेला आहे. दरवर्षी केंद्र शासन आधारभूत किंमत जाहीर करते, परंतु आधारभूत किंमत जाहीर करत असताना परदेशातून लाखो टन माल या ठिकाणी भारतामध्ये आणत असते, पण त्या मालाला आधारभूत किमतीच्या ह्याच्यामध्ये त्यांनी समाविष्ट करत नाहीत. त्याच्यामुळे इथे शेतकऱ्यांच्या, भारतातल्या शेतकऱ्यांच्या मालाला माल भाव मिळत नाही. त्याचं कारण असं आहे की यावर्षी केंद्र सरकारने तुरीला आठ हजार रुपये आधारभूत किंमत जाहीर केली आहे, पण परदेशातून पाच हजार रुपये क्विंटलची तूर या ठिकाणी आणली जाते. तर आमचं केंद्र सरकारला एवढं सांगणं आहे.
तर या ठिकाणी काँग्रेसनं मोर्चा काढलेला आहे आणि पुढारी किंवा नेते मंडळींची घरी खातात पुरणपोळी, मात्र शेतकऱ्यांच्या वाटेला काळी दिवाळी अशा पद्धतीनं आहे. तर लवकरात लवकर शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण होण्यासाठी हे आंदोलन आहे. या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.